नमस्कार आजचा फ्रंट पेज या कार्यावळीत सगळ्यां योकार प्रुडन्ट नेटवर्कची जी चारू वृत्तपेपरं असतात चारूय न्यूज पेपर असतात त्यांच्या फ्रंट पेजीर महत्त्व जो बातम्या हो येतात तो बातम्यो आम्ही हो आजचा हो फ्रंट पेज या कार्यावळीतल्या तुमच्या मुखार मांडतात आता सुरवात करूया की खच्या पेपरार फ्रंट पेजीर खंयच बातम्या येलात ते हा तुम्हाला पहिली सांगता आता सुरवात करूया भंगरभूं या पेपरावल्यान भरभूंच्या फ्रंट पेजीर आज जे हेडलाईन असतात ती संजीवनी वेल्यानं शेतकार आक्रमक आझाद दिस भर धरणे आंदोलन काल आम्ही पहिले की संजीवनीचे जे शेतकार असले त्यांनी आंदोलन आपले पहिली ते संजीवनी साखर कारखान्या मुखार करताले ते आंदोलन कालच्यान आझाद मैदानावर सुरू झाले मागीर त्या आंदोलनात एक वळण मागीर रातभर सुद्धा ते आंदोलन त्या आझाद मैदानावरच रावले आंदोलन करपी लोक अजूनही थंय असतात तांची मुख्यमंत्र्याकडे जाऊ किंवा ख अधिकाऱ्याकडे त्यांची भेट झालेली ना आता दुसरी बातमी आम्ही पोया की काल पणजे जाण तसे की दोनशे युनिटा मेरेन वीज वाढोवची चार लाख खातीर स टक्के दरवाढ जे लायटीची बिलां वाढोवची आसात दरवाढ आसा, ताचेर काल पणजे सुनावणी झाली त्या सुनावणेंत खूपशे लोक हाजीर आशिल्ले लोकांचो किंवा विरोधी पक्षाचे जे पार्टी आसात त्यांच्यानी ताचेर विरोध केला त्यांच्यानी सांगला की सरकारान असो दरवाढ करचो न्ही सरकारान जी पेंडींग आसात ती पहिली रिकवर करची आज मडगांवा सुनावणी जातली दक्षिणेची काल जाल्ली ती उत्तर गोंयची आशिल्ली मागीर आम्ही दुसरे एक पळयता की शिकेरे एका हॉटेलात चार वर्षाच्या भरग्याचे चा चा खून केले आणि ताजी आवय जी आसा ताणेच खून केले ता बॅगान भरून व्हेलो त्या भुरग्याक जेन्ना हो प्रकार सगळो लक्षात आयलो त्यांना कळंगूट पोलिसां ती कागाळ नोंद केला आणि त्या बायलेक जी त्या भुरग्याची आवय आशिल्ली तिका कर्नाटका धरला आमी दुसऱ्या पेपराकडे या गोवन वार्ता जो मराठी पेपर असा त्यांच्यानी संजीवनीची साखर कारखान्याच्या ज्या संबंधित जे आंदोलन असेल ती हेडलाईन छापला मागीर त्यांच्यानी दुसरी एक महत्त्वची अशी बातमी छापला ती म्हटल्या कदंबा गाडये कदंबा गाडीत सापडली लाखांची दारू गोव्यातून तेलंगणात तस्करी आता आम्ही पहिला की कदंबा ड्रायवर जे असतात ते सोरोपिवून गाडी चलाव कदंब चलोवपाचे प्रकार काही दिवस फाटी उक्ताडार आयल्ले पण आता नवीन प्रकार असं उक्ताडा आला की कदंबातल्यान सोरोच गोयच्यान दुसऱ्या राज्यात त्याची तस्करी केली वयता सोरो, के सोरो ब्लॅक वयता तो तेलंगणा जो एक्सईज हे असतात पोलीस असतात त्यांच्यानी ते सोऱ्याचे बाटले धरल्यात आम्ही पळता की दुसरी बातमी थं ती दिव्यांगांचा समावेश करूनच विकसित भारत शक्य आम्ही पळतात की पर्पल फेस्ट जे आता इंटरनॅशनल पर्पल फेस्ट गोयात जाता दोन हजार चोवीस गेल्या वर्षा पर्पल फेस्ट जाले, मोटे जे मोठ्या प्रमाणात प्रतिनिधी जे स्पेशल दिव्यांग लोक असतात त्यांच्यांनी ह्या पर्पल फेस्टाक हजेरी लावली त्या प्रमाण खूपशे लोक या पर्पल फेस्टाक आयले आणि हे पर्पल फेस्ट बरे झाले गेल्या वर्षाच्या पर्पल फेस्टाची प्रधानमंत्री नरेंद्र मोदीन आपल्या मन की बात कार्यावळीन तोखणाई केली आणि ह्या वर्ष तशाच पद्धतीन पर्पल फेस्टाची सुरुवात झालेली असा आम्ही द गोवन पेपर जर पळत जाल्यार ताचेरूय हेडलायन जी ती पिपल ऑब्जेक्टेड प्रपोज पॉवर ट्रीप हायक इन हियरींग आता काल हियरिंग झाली तातून तांच्यांनी पयलींच हें केलां की कशा पद्दतीन मागीर त्या हियरींगान किरे झाले नेमके मागीर चीफ इंजिनियर जे इलेक्ट्रिसिटीचे असतात तांच्यांनी किरे उत्तर दिले लोकांक लोकांनी कसले प्रश्न मानले त्या संदर्भातली डिटेल बातमी द गोवनान छापून हाडलेली असा मागीर शुगर केन फार्मरांचे त्यांच्यानी छापून हाडलेले असा हे हे पे जे आशिल्ले ते द गोवनान छापून हाडला मागीर आम्ही जो सिंधुदुर्गात आसा पेपर कोकण सात पेपर त्या पेपराचेर पळयत जाल्यार विजलेल्या मशाली उजेड पडत नाही विजलेल्या मशालींचा उजेड पडत नाही अशी त्यांची हेडलाईन असा ती आणि ही जे त्यांच्यानी हेडलाईन सापला ती राजापूर येथील शिवसंकलन अभियान मेळाव्यात मुख्यमंत्री शिंदेंचा ठाकरेंना टोला आता शिवसेनेतल्या त्यांच्यानी बंड केल्या उपरांत ते बी जे पीन आले आणि तीच शिवसेना म्हणटात ते जे बी जे पीन आयला आणि तांचं जे वाद सुरू असा आता एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आसात त्यांच्यानी एका सभेन उलयतना अशें म्हटलां की ठाकरेंक उद्देशून त्यांच्या म्हटलां की विजलेली मशाल म्हणजे जी मशाल आसा ती विजला ती उजेड देऊ शकना असे त्यांचे म्हणणे असा मागीर ह्या पेपरारूय आणि जे बातम्या आसात ते हांव वाचून पालक पालकमंत्र्यांनी दिली जिल्हा गृहाला भेट कारागृहाच्या समस्या सोडविणार पालकमंत्री रवींद्र चव्हाण रवींद्र चव्हाण जे असतात त्यांच्यानी जिल्हा कारागृह असा बंदखण असं ताका भेट दिली मागीर आजरा येथे दोन चोरट्यांनी वृद्धाला लुटले त्याच्या मागीर आम्ही पोहया की आर पी आय आर पी आयच्या वतीने दोडा मार्गात लक्षणीय उपोषण मागीर फसवणूक अडकवून फासकीत अडकवून बिबट्याचा मृत्यू बिबटो जो तो फासाण आडकला आणि तो मेलो ताची चौकशी चालला वन अधिकाऱ्यांकडच्यान फॉरेस्ट कडच्यान त्यांची चौकशी चल्ला, आता एक लांसो ब्रेक घेऊया आणि परतून रोखडंच मेळया आजचा फ्रंट पेज या कार्यावळींत परतून मेळया फुडल्या बातम्यासहित सध्या तू कोणाचं तियात्र नसतं पाच सिझन झाले हा जॉन डिसिल्वाच्या तियात्रानच हा तुका हॉलांनी चड आवडतात काय गावांनी डिफरंट डिफरंट गावांनी डिफरंट डिफरंट लोकां कडच्या डिफरंट डिफरंट कमेंट्स बरे येत असं केन्ना तरी हिरोची भूमिका करची जावं तुझ्या हातान पडची असे केन्ना नेगेटिव्ह कॅरेक्टर प्ले करता आणि ताका लोक शिराप मारता गाळ्यो मारता देट इज ऑल्सो अ कॉम्प्लिमेंट फॉर अस लायक रोल प्ले करता ताका डायरेक्टराचेर डिपेंड रावप ना तूं एज अ एक्टर तुवें स्टडी करप कैसा तू ये रोल तू जब प्लेव करता कि देख डायरेक्टर आकलागों तू एक्टिंग को ना तू तुझे सेल्फ तू तुझे नाव हो जाओ चेंटे तुन तू एक्टिंग करो पंचामृत प्रेजेंस फॉर फाइव राइज संपूर्ण पोषण और स्वस्थ जीवन की पहचान वेजिटेरियन बना रहा हूँ बर्मिस खाऊं स्वे Taking you know cumin, whole cumin, and then I've got whole coriander. I just pan roast it, do it on a slow fire. I am going to put the garlic. I'm going to put the fish. I'm just seeing that it gives little flavor. Just a gentle stir for maybe 20 seconds. येवकार परतून एकदा फ्रंट पेज या कार्यावीत आता सविस्तर जे बातम्या सांगलात त्या बातम्यांचा सविस्तर असा आढावा घेता हो आता आढावा घेतना हो भारभूं ह्या पेपरचे भारभुची जी हेडलाईन हा सांगितली की संजीवनी वेल्यान शेतकार आक्रमक हो। आता आम्ही पळतात की संजीवनीचे जे शेतकार असतात आता संजीवनी कारखानो बंद झाल्यावर फाटली आता चार वर्ष जाय दिली हे अनुचे चौथे वर्ष आणि फुडल्या वर्षाचे जे पाचवे वर्ष असा आता सावन सरकारी हो संजीवनी कारखानो बंद केला सावन सरकारान एक त्या शेतकारांना सांगले की तुम्ही ऊस करा तुम्ही तो किती करा ऊस पण आम्ही तुम्हाला जे एक सपोर्ट प्राइस ते आम्ही प्राज दिले आणि ते पहिलीच्या थारायला की तीन हजार दोनशे ज्या पहिल्या वर्षाच्यान असे त्यांना प्रायज जो सरकार असा तो सरकारा वाटेन ते दर वर्षा पाचशे पाचशे रुपया आता कमी करी करीत हे सपोर्ट प्रायज जे असा तांकां ते पाच वर्सां देतले असे सरकारन त्यांना आश्वासन दिल्लें आणि हे सपोर्ट प्राइस कि्यात तर जो साखर कारखाना असा तो लॉसान चालता आता साखर कारखान्याच्या जाग्यार किती करप इथेनॉल प्रोजेक्ट हाडप काय हो साखर कारखानो कशा पद्धतीने चलोवप किरे करप हाचेर तोडगो काढपास सरकारान 5 वर्ष मागली आणि ह्या 5 वर्षांत शेतकऱ्यांचे लुकसण जाचे शेतकऱ्यांक काय त्रास जावचे नाही म्हणून सरकारान थारायले की त्यांना एक सपोर्ट प्राइस दिवस पण आता चार वर्ष झाली आणि फुडल्या वर्षाचे लास्ट वर्स मागीर शेतकऱ्यांना हे जे सपोर्ट प्राइस असा जे सरकार ते दिडच्या त्या शेतकऱ्यांना मिळपचे ना आता जे साखर कारखाना बंद झाला तेना सांगून हे शेतकार ऊस करतात का ना करतात ह्याचे सरकारन केक्ष देऊना आणि सरकारान सांगले की तुमचे जे सपोर्ट प्राईस सांगला ते तुम्हाला पाच वर्षांना मिळतले तुम्ही ऊस तो करात करता करा। शेतकारांचे म्हणणे किती असा की शेतकार आता चार वर्षां वगी रावले की बाबा आज साखर कारखानो सुरुवात जातलो ना इथेनॉल प्रोजेक्ट येतो कितीतरी येतले आणि जेव्हा आता चौथे वर्ष आयले आणि सरकारन कायच करू आता शेतकऱ्यांना खरी असे कळून आलं की बाबा आता काय जाऊ ना आणि फुडल्या वर्षांच्या आमका जे सरकारा कडच्यान सरकाराकडच्या ते पचे ना सो आम्ही वयतले आणि त्याच्या खातीर आता शेतकार पेटोन उठलात काल त्यांनी पहिला की चार दिस फाटी त्यांच्यांनी आंदोलन सुरू केले जे पहिली संजीवनी साखर कारखान्या मुखार केले काल आझाद मैदानार त्यांचे आंदोलन आय आझाद तांच्यानी मुख्यमंत्र्याच्या बंगल्यार वचपाक ट्राय केली त्यांना निवेदन दिवपाक पण त्यांना पुलिसांनी अरेस्ट केले तांकां अटक ताब्यात घेतले तांकां पोलीस स्टेशनार पूण परतून आझाद मैदानार व्हिले आणि सोडले आणि ते रातभर ते आझाद मैदानार बसले आता जेन्ना हे सगळे बसले त्यांना त्या शेत साखर कारखान्याचे जे कोण शेतकार आसात जे उसकार आसात त्यांच्यानी प्रेस कॉन्फरन्स घेतले ते मिडियाकडे उडले उलय तशेंच आम्ही पहिला की मुख्यमंत्र्यांनी मिडियाक एक स्टेटमेंट दिला आता मुख्यमंत्र्यान जे स्टेटमेंट दिला ते मुख्यमंत्री म्हणतात हो हो की हो सगळं देखावो हे जे करतात ते शो ऑफ करत म्हणतात ते शेतकार आझाद मैदान बसला आता मुख्यमंत्री जर म्हणतात की हे शो ऑफ करत घेऊन आझाद मैदान बसला जर जे सरकार आत्मनिर्भर भारता सकल स्वयंपूर्ण गोय म्हणजे जे स्कीम राबयता आणि भाषणं दिता ते शो ऑफ करता काय किरे असा प्रश्न आता पडपासून येला कारण जर शेतकारांक जर येऊन आंदोलनात शेतकऱ्यांनी काम किरे करप की, की शेतात काम करप आणि त्यांच्या शेतात जे किरे प्रॉडक्ट येतात तो विकप आणि ताच्यात पैसे घेऊन पण आता शेतकारांक आंदोलन करचे शेतकारांक ते सगळे काम सोडून रस्त्यावर बसचे आणि सरकार त्यांना सरकारचे अधिकारी जे असतात किंवा सरकारा वटेन त्यांचा एग्रीकल्चर मिनिस्टर जाऊ सीएम जाऊन मेळपाक रेडी ना आणि जे मिडियान सीएमां विचारले त्यांना सीएमात डायरेक्ट सांगले की आम्ही त्यांना प्राइस देतात मरे सपोर्ट प्राइस दिता त्यांच्या आंदोलन करण्याची गरज ना ते फक्त शो ऑफ करतात म्हणजे आता शेतकारूय म्हटले जो स्वयंपूर्ण जो प्रोग्राम चलला ती भाषणं देता तुम्ही कितल्या शेतकारांना प्रमोट केले आणि त्या तो शो ऑफ काय असे आता या शेतकऱ्यांचे म्हणणे आणि लोकूय म्हणतले आणि शेतकऱ्या म्हणतले पण जेव्हा पोक गेलो की सरकार आता त्यांना इतली वर्ष सपोर्ट आणि सरकार जर जे आम्ही पहिला जे इलेक्शन येतात त्यांना प्रत्येक व आता बी जे पी जायचं पक्ष जाऊ त्यांच्यानी पहिला की त्यांची कॅल्क्युलेशनं सारखी रेडीमेड सारखी पहिलीच्या एक वर्ष पहिलीच स्टार्ट जातात आणि ती सारखी जे इलेक्शन येतात त्यांना तांना फायदा जाता पण ही संजीवनी साखर कारखानो सुरू करत जाऊ थं तरी दुसरं प्रकल्प हाडपास सरकार पाच वर्स किऱ्याक लागली आणि सरकारन हे जे पैसे दिला हे पैसे कि्याक दिवचे पडले सरकारा हे लोकांचा पैसो सरकारन जरी म्हटले की आपण दिता तरी सरकारन कियाक दिला हो पैसो जर सरकारन योग्य निर्णय घेतिल्लो घेति तरी तोडगो काढिल्ला हो पैसो आणि खरं तरी यूज करता जो सरकारान थय दिला एक्चुअली जर पोपाक गेले झाले जे हे सरकारन केला ते आता शेतकारांकू खरी शेतकारी शेती सोडतले आणि हे आता जे सरकार सांगता ते किरे म्हणून अशा शेतकांचे जाला आमी पहिला की जन्ना जन्ना शेतकऱ्यांचा विषय येतात त्यांना एग्रिकलचर मिनिस्टर शेतकीय मंत्री रवी नायक जे असतात ते ज्या पद्धतीन जा बाहेर भाषणं करतात ती भाषणं एकदा सोपली पण थंय असतात ते पत्रकार एक कोड काढून दा बाबा हे रील बेस्ट जाऊ शकता पण ते केन्नाच की ही बरे स्टेटमेंट असा हे शेतकांना फायदो नाजाल्यार हेची बरी बातमी जाऊ येता हे बरे स्टेटमेंट केलं असे जायना सो आता हे जर एग्रीकल्चर मिनिस्टरान ज्या जाग्यार बरी आश्वासनं असली बरे निर्णय घेऊ आता ते फक्त जोग मारीत सुटलात आणि ह्या शेतकारांक अशी आंदोलनं करपाची पडटात आता हेच ते काय स्वयंपूर्ण गोय काय असो एक प्रश्न पडपाक लागला आता दुसरी काल महत्वाची बातमी जी झाला ती म्हणजे आम्ही पळतात की वीज दरवाडीच्या बाबतीतली बातमी असा ही गोवन छापून हाडला आता वीज दरवाडीची जी बातमी असा ती द गोवन या पेपरात त्यांच्या हेडलाईन मारला भांगरभु आणि गोवन वार्ता या तीनु पेपरात ती बातमी छापून हाडला फ्रंट पेजीचे आम्ही पहिला की वीज दरवाढीक आता लोक खूप प्रमाणात विरोध काल लाल जसे पहिला की गोवा फॉरवर्ड आणि काँग्रेसीचे थं आशिल्ले अमित पाटकर आशिल्ले तसेच गोवा फॉरवर्डचे दुर्गादास कामत आशिल्ले त्यांच्या सांगितलं की जे पेंडींग बिलां असतात ती पहिली रिकवर करात म्हणतात आणि मागीर बिलां जे आसात त्यांचा दर मागीर वाढत आता गोवा गेनचे रोलँड मार्टिन्स ह्यांच्यानी काल एक बरं विषय काढलो की जेव्हा ट्युरिस्ट येतात त्यांना ते लायटींच्या खांब्या गाडये मारतात आणि ते खांबे मोडून उडयतात आणि ते रेंट कॅब असतात किंवा त्यांच्या पण जो पैसो कडल्यान रिकवर तो खांबो त्याची कॉस्ट स्टार्ट जाता की एक लाख सत्तर हजार ते दोन ते तीन लाखां मेरेन तेची कॉस्ट पावता पण हो पैसो सरकार खरी हो रिकवर करिना किंवा इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट असा ते रिकवर करीना काल जे चीफ इंजिनीअरात त्यांना उत्तर दिले की प्रत्येक की चीफ इंजिनीयर म्हणतात की रिकवरी चालला आम्ही म्हटलं चीफ इंजिनियर म्हणतात की प्रत्येक महिन्यात जे ड्यू असूच म्हणतात जे पेंडींग पैसे उरतातच ते रिकवर जाते पण तेच तेच मणीस सेम डिफॉल्टर नसता म्हणता ह्या फावटी दुसरं असताना दुसऱ्या फावटी दुसरं असता आता आम्ही काय दीस फाटी काय बातमी पब्लीश जातले त्यांना पहिले की सरकाराची जी खाती आसात त्याच कितल्याशा खात्यांनी अजून लाईटीची बिलां भरूक ना फाटी बातमी आलेली सो सरकाराची खाती आहात तीच लागल्यात म्हणजे एक सरकारच सरकाराक बुडोव लागला आणि सरकार आता दुसऱ्या वाटेन या लोकांच्या माथ्यार मारपास दिसता आम्ही आता काल ज्या पद्धतीन पहिले की ह्या सुनावण्या वेळात लोक तसे असण ज्या पद्धतीन विरोधी पक्ष जे असतात त्यांच्यानी आवाज उठवला तसं लोकांचा तरी आवाज उठयल् दिसोक ना जं जे कोण ॲक्टिव्हिस्ट आशिल्ले किंवा काय सामान्य लोक जे आशिल्ले ते असले पण खरो आवाज या लाटीचा जर इश्यू जर कोणाक जाता आणि प्रॉब्लेम कोणाक जाता जा, सामान्यांक जाता जर असत जर सामान्यांनी आवाज जाय पण सामान्य लोक खरी ह्याच्या आड आवाज उठवताना आमका केन्नाच दृष्टी पडणार जसे आम्ही पहिला की कालूय आम्ही तेच पहिला तेच प्रत्येक फावटी तेच रिपीट जाता आणि आणि जायना जाच्या पुढे त्याच्या आम्ही दुसरी गोवन वार्ताची महत्वाची बातमी जी आम्ही उलयतले आज ती म्हणजे कदम त्यांच्यानी मारला ती कदंबा गाडीत सापडली लाखांची दारू गोव्यातून तेलंगणाला तस्करी आता आम्ही फाटले काय दिस की गोयच्यान जे कदंबा ड्रायवर असतात ते खरी सोरोपिवून गाडी मेळटात मागीर कदंबा महामंडळ जे आसा तांचेर कडक कारवाई करी थारायला पण प्रत्येक आता काल हे नवीन ट्विस्ट येला ते म्हणजे की कदंबाचे ड्रायवर सोरो पिऊन गाडी चलयता ते बरे आता हे कदंबाचे ड्रायवर सारखे सोऱ्याचा करपाक लागला लोकांचा ट्रान्सपोर्ट ज्या लोकांनी करपाक जाय आसलो ते सोऱ्याचो ट्रान्सपोर्ट करपाक लागला आनी तातूंतल्यान जे कितें मेळटा पळय तें आतां तांचो मेन हें जालां की तुमी पेमेंट दिया नाजाल्यार नाका दिया आमी सोरो विकता आनी पयसो करता अशी तांची खंय तरी मानसिकता जाल्लेली आसा आनी काल दोग जाणांक धरल्या आतां आमी पळयत जाल्यार म्हाका दिसता हे काल कोणाक तरी एक कदंबा चॅक केली थंय हे अशे बाटले मेळ्ळे आतां जर दर दिसा कदंबा चॅक करीत जाल्यार कितले बाटले मेळोंक हो शकता काय असो एक प्रश्न आता निर्माण झाला आणि पयत काल कदंबान सांगला की ह्या दोघंक जर ड्रायवर आशिल्लो आणि कंडक्टर आशिल्लो दोघांक सस्पेंड केलात पण अशा पद्धतीची सोऱ्याची तस्करी जर जावपाक लागली आणि सोरो जर कदंबान विक जाल्यार हे खंय तरी आम्ही जाणा की सोरो जो आता तो खरी बाटल्यांनी खरी स्क्रेपचे गाडे ना आणि तरी सारे गाडये मागी भाज्यांच्या गाड्या तेतून घालून व्हरत आहेत पण हे आता ओपनली कदंबान सोरो वरपूक लागलं म्हणजे हो सोरो ट्रान्सपोर्ट कर इजी ट्रान्सपोर्ट आता ह्यांना मेळा आणि जर असे कदंबाचे ड्रायवर आणि कंडक्टरच जर त्यांना थंड सोरो वरून लागले जे थंच्या लोकांक आणि हांगा येऊन सोरो घेऊन किंवा ती तस्करी करची पडची ना त्यांना इजिली सोरो थंय मेळो शकता आता ही जी कारवाई झाला अशा पद्धतीन प्रत्येक जो बसी वयतात जावं ट्रान्सपोर्ट वयतात कदंबा वयतात स्पेशली कदंबांची चेकअप जाय जा, आणि तांच्या कडल्यान जर अशा पद्धतीचं सोरो बिरो वचपाचे जर प्रकरणं जातात ती जाल्यार ती प्रत्येक टायमार उघड जाय जा। आता दुसरी वार्ता वार्ताची आम्ही बातमी घेवया जा, ती म्हटल्या धनगर समाजाच्या आरक्षणास धनगर समाजाच्या आरक्षणास केपेतील एस टी समाजाचा विरोध आता ही एक बातमी आहे की काही दिस फाटी गोवन वार्तानूच ही तीन तारखेर बातमी छापून हाडिल्ली की आता गोयच्या धनगर समाजा गवळी धनगर म्हणून त्यांना हे मेळटा स्टेटस मेळटा आणि तांकां एस टी मेळची म्हूण त्याच्या खातीर हो प्रयत्न चालला त्याच्या उपरांत जे प्रुडंटान मंत्री सुभाष आमचे सुभाष फळदेसाई जे आसात समाज कल्याण मंत्री तां ज्यांना गाठले त्यांना त्यांच्यानी तरेन सांगलेले की गोयचे जे धनगर समाज हा ते वेगळो धनगर समाज आणि त्यांना एस टी ताच्या खातीर सरकारूय बऱ्या पद्दतीन यत्न करता आणि आता बेगिनातल्या बेगीन, बेगीन एस टी मेळटली आम्ही पहिला की दोन हजार तीनातल्या जेन्ना धनगर समाजाक वगळून गावडा कुणबी आणि वेळीप या तिनुसार एस टी दिली थंयच्यान धनगर समाजाचा लढो चालू असा आणि आता ह्या एका वेगळे वळण येऊपचे कारण अशें म्हणजे एक एल्टॉॉन डिकॉस्टा जे असतात केपेचे आमदार त्यांच्यांनी एक आपल्या भाषणात असे म्हटले की खरी मेंढऱ्यांच्या मधी आता घुसपाक घुसप आता त्यांच्या ह्या वक्तव्याच्या जर त्यांच्यानी जर धनगर समाजात जर असं हे करून जर म्हटलं असत त्यांच्यानी म्हण सांगिली जर त्याचं कोणत समर्थन करू शकना पण ज्या पद्धतीन दुसऱ्या दिस धनगर समाजाची पत्रकार परिषद झाली जे जा बाबू कवळेकरांना आपल्याचे ओढून घेतला ते जर तसे पळवलं जर हे आता खरीटॉन वर्सीस जे आमचे बाबू कवळेकर आशिल्ले आता ते खरी एस टी वर्सीस धनगर समाज हे त्यांच्यानी हो वाद खरी पेटयला असं दिसतं कारण राजकारण्यांनी हो वाद पेटिला असं दिसतं की जेव्हा दोन हजार तीना सांगन आज मेरेन राजकारण्यानी ह्या एस टीच्या विषयाचे खूपशे राजकारण केलं आणि आता जे खरी धनगर हो समाजाचो विषय जातात जातो ते परतून राजकारण सुरू झालं कसे आता दिसपाक लागला कारण धनगर समाजानु ह्याचे खूप आक्रमकता अशी पवित्रा घेतलेली असतात तांचे पत्रकार परिषद जायत असतात ते एल्टॉनचे बरेचशे टीका करीत असतात आता खरं म्हणपाक गेल्या आता एल्टॉनाक असे कियाक म्हटले जु ते एल्टॉन खरंच धनगर समाजाक म्हटले काय की ताणी आपल्या विरोधी विरोधक जो असा बाबू आता कोणाक म्हटले हे जर बाबू आणि एल्टन नर्सीस बाबू असा जर त्या समाजान कियाक ओढून घेऊन आपल्या आंगार आणि समाजान कियाक ताच्या खात्री आता एक समाज म्हणून आपल्या समाजाच्या मनशा बरोबर प्रत्येक समाज फाटल्यान रावता पण जे असं खैतरी हे जाता की दोन्ही सेम समाज असतात आणि त्यांच्या मधी राजकारणा खातीर जर तरी फूट लागला जाल्यार हो खंय तरी विषय जो असा तो फ्युचरा खातीर बरो थारचो ना आणि हेचे इफेक्ट जे आसात ते रॉंग पद्दतीन जावपाक शकतात सो ताच्या खातीर हे जे राजकारण आसा ते समाजा मदीं हाडले आनी कशा पद्दतीन ताचे बॅड इफेक्ट हो समाजाचेर जाता हे ताचे उदाहरण म्हणू शकता की ज्या पद्दतीन आता समाज बाबू कवळेकाराच्या फाटल्यान रावला आणि समाजाने ते ओढून घेतला आता एल्टोनान एल्टॉनात भाषणात तेन्ना त्यांना खंयच्या समाजाचे नाव घेवंक नशिं त्याने फक्त एक म्हण सांगिल्ली पण ज्या दिसाच्यान आम्ही पळयता की कशा पद्दतीन हे दुसऱ्याच दिस सामकी धनगर समाजाचे जे आशिल्ले लोक त्यांच्यानी पत्रकार परिषद घेतली आणि तो आपल्याचेर वडून घेतलो आता वडून घेवपाची कित्याक गरज आशिल्ली तो एक व्हडलो म्हटल्यार प्रश्न असा किंवा धनगर समाज तरी सांगपाक किंवा बाबू गवळेकर सोदता काय की बाबा आपण एस टी दिवपाक सोदता जाल्यार ते सारकें स्पश्टपणान कळना कित्याक जर दोन दो हजार सावन आम्ही पळतात की बाबू आणि हे जे लिडर असतात त्यांच्यांनी फॉलोअप केला पण आता खरी हो विषय सुटव जाता हो त्यांना आपण तो केला असं सांगायची गरज नाही कियाक प्रत्येक समाजातलो प्रत्येक लोक हो त्यांच्या फाटल्यान रावला वेळोवेळी त्यांच्या फाटल्यान रावला आणि त्यांच्यानी केला समाजात खुपशा फावटी समाज हो बाबू कवळेकर फाटल्यान रावला त्याच्या विले वेचणुके टायमार जाव किंवा खची वेचणूक येतात त्यांना बाबू कवळेकरां धनगर समाजाच्या नेतृत्व केलं आणि धनगर समाजाक जे बाबू कोळेकर सांगतात त्या पक्षा दंगर धनगर समाज वेळोवेळार रावला हे प्रत्येकान पहिला मागीर बाबू कोळेकर आता असं इतकं जाता की बाबा आपणच हांकां मिळवून दिलो म्हूण कारण सगळेच जाण तुझ्या फाटल्यान राविल्ले म्हूण मेळोवन दिवपाक शकलो असे आता म्हणून शकता आणि एल्टोनाक परतून काल ज्यांना पत्रकारांनी विचारले त्यांना एल्टोनान सांगला की आपण समाजाक म्हणून ना धनगर समाजाक एस टीच्या तो विरोधान ना असं तो म्हणता त्याने फक्त जे आशिल्ली ती सांगली आता कोण घेता ओढून घेतला जे म्हणतात आपण रिस्पॉन्सिबल ना आता समाजान धनगर समाजाने आपल्याचे किराक ओढून घेतला तो एक प्रश्न असा आज आम्ही पहिला की हे महत्वाचे जे असे बातमे असतात ते आम्ही आजचा फ्रंट पेज ह्या कार्यावळीतल्या तुमच्या मुखार हाडला आम्ही फाल्या असेच वेगळे घडामोडी घेऊन तुमच्या मुखार येतले तोपर्यंत तुम्ही पळत राहत गोवन वार्ता लाईव्ह आणि प्रुडंट